नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी 6 डिसेंबर भागामध्ये बबलू म्हणतो ह्या झुराळाला ऐश्वर्या वहिनीच्या रूममध्ये सोडतो. सकुताईला म्हणतो ओल्ड, तोपर्यंत चहा करा. सकुताई म्हणते ओल्ड म्हणजे? सावली म्हणते मोठ्या. सकू म्हणते बाई मला नाही येत इंग्लिश. बबलू म्हणतो मी आलोच. सकू चालायला लागते पण तिचा पाय लचकतो. सावली म्हणते सकुताई तुम्ही इथे बसा आणि हे बघा अजिबात कामं करायची नाही. सकू म्हणते सावली अगं सगळ्यांसाठी चहा करायचा आहे. सावली म्हणते आज सगळी कामं मी करते ना. सकू बोलते तू करणार पण तुला काय माहिती किचनमध्ये कुठे काय काय ठेवलं. सावली म्हणते काय नाही सकुताई, झुराळ्यामुळे मी रात्रभर जागी होते, त्यामुळे रात्रभर मी किचनमध्ये कुठे काय काय ठेवलं हे बघत राहिले आणि आता सगळंच पाठ झालं. थांबा कुठे काय ठेवलं हे मी तुम्हाला सांगते. आता सावली बरोबर सगळं सांगते. सकुला खूप कौतुक वाटतं. बबलू जातो आणि हळूच दार उघडून म्हणतो ऐश्वर्या वहिनी, ऐश्वर्या वहिनी. पण ऐश्वर्याचा काय आवाज येत नाही. तो हळूच आत जातो. झुराळ्याला मेकअप बॉक्सच्या शेजारी सोडतो आणि पळ काढतो. सावली चहा ठेवते. त्याचा घमघमाट सगळ्या घरात पसरतो. जगन्नाथ त्याच्या मुलीच्या फोटोकडे बघत असतो. अलका म्हणते काय ठरलं, आपण जाणार आहोत का रिसेप्शनला? नाही म्हणजे आपण ठरवलं होतं ना की एकदा की लग्न झालं त्या घरात जायचं नाही. जगन्नाथ म्हणतो ठरवलं होतं पण सावलीचं लग्न आपल्यामुळे त्या घरामध्ये झालं आणि तिथे कोण आहे माहिती आहे ना, तिलोत्तमा मेहेंदळे. त्या घरामध्ये त्या मुलीचे काय हाल होत असतील याची कल्पना पण करवत नाही. मला ना त्या मुलीची खूप काळजी लागली. अलका म्हणते तुमची काळजी रास्तच आहे, पण तिलोत्तमा? जगन्नाथ म्हणतो तिचं काय, उलट आपण तिला विचारूया आता कसं वाटतंय. तिलोत्तमा बाई सुंदर, अतिसुंदर की नितांत सुंदर. सावली सकुताईला चहा देते. ती डोळ्यानेच खुणवते खूप छान झाला. ऐश्वर्या वॉशरूममधून बाहेर येते आणि नील बाहेर जातो. ती आवरण्यासाठी जाते आणि तिला झुरळ दिसतं. आता ती जोरात किंचाळते. ती टॉवेल घेते आणि झुरळाला मारायला लागते. त्या नादात सगळं सामान खाली पसरतं. ती आता मोठ्याने ओरडत असते नील नील. नील पळत येतो आणि म्हणतो ऐश्वर्या हे काय सगळं? ती ती झुरळ लवकर बाहेर हाकलव ना. तेवढ्यात बबलू आणि सोम येतात. नील म्हणतो मी नाही पकडणार झुरळ, बबलू पकड ना. बबलू म्हणतो ई मी नाही पकडणार. तर म्हणतो सोम तू पकड. सोम म्हणतो नाही या तुझ्याजवळ आहे तूच पकड. तेवढे सावली पण पळत येते आणि म्हणते काय झालं? नील म्हणतो ते झुरळ. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते how dare you, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये यायची? ही आली ना त्यामुळे झुरळ घरात आलं, किडे यायला लागले. असे बाहेरचे किडे घरात आले ना तर किडे येणारच. नील म्हणतो ऐश्वर्या, ती म्हणते शटाप, आधी झुरळ पळव आणि तू आधी माझ्या रूमच्या बाहेर हो. आता सावली निघून जाते. ऐश्वर्या म्हणते नील काहीतरी कर, ई छी. बबलू पण जायला लागतो. नील म्हणतो बबलू, पण बबलू काही ऐकत नाही. तो पायरीवर सावलीला म्हणतो माफ करा. ती म्हणते काय झालं दादा?
तो तो त्यांच्या रूममध्ये झुरळ मी सोडलं आणि बोलणे तुम्हाला बसले. सावली म्हणते, दादा तुम्ही मुद्दाम नाही केलं ना, जाऊ द्या मग, तुम्ही इथे बसा, मी चहा घेऊन येते. सारंग झोपलेला असतो. तिलोत्तमा जाते आणि सगळे पडदे उघडते. त्या उजेडाने सारंग उठतो. तिलोत्तमा म्हणते, किती वेळ झोपणार आहेस? दिवसभर झोपलेला असतो, आता सोड ना. बरं लवकर आवर, आज रिसेप्शन आहे. नाही म्हणजे मला कळतंय तुला खूप वाईट वाटत असेल, पण काही पर्याय पण नाही आहे. तो ताई तू बोलली ना आवर तर मी आवरतो, तुझा शब्द माझ्यासाठी शेवटचा शब्द आहे. सावली जाते. चंद्रकांत म्हणतो, अरे वा, आज तू चहा केलास? ती म्हणते हो. ती आता चंद्रकांतला चहा देते आणि राजकुमारला द्यायला लागते. तो तो ठेव तिथे. हे ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटतं. आता सावली बबलू आणि सोमला चहा देते. चंद्रकांत म्हणतो, सावली ह्या घरात राहण्यासाठी मी तुला एक मंत्र देतो. ह्या घरामध्ये फक्त चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि ऐकायच्या. राजकुमारकडे बघत म्हणतो, वाईट गोष्टीकडं दुर्लक्ष करायचं. चहाचा घोट घेऊन म्हणतो, सावली चहा छान झाला. बबलू म्हणतो, वहिनी चहा एकदम कडक आ. सोम म्हणतो, वहिनी खरंच चहा खूप छान झाला. चंद्रकांत म्हणतो, सावली नीलाने सारंगच्या रूममध्ये पण चहा द्या. सावली जाते. नील दार उघडतो. ती ती तुमचे बाबा म्हणाले तुम्हाला चहा द्या. नील म्हणतो, ये ना आतमध्ये. तो चहाचा कप घेतो. ती ती ऐश्वर्या मॅडमचा पण घ्या. तो म्हणतो, अगं ती ग्रीन टी घेते. सावली म्हणते, ग्रीन टी म्हणजे? तो म्हणतो, काय करायचं, गरम चहा घ्यायचा आणि त्यामध्ये बॅग बुडवायची. तो सावलीकडे बघतो, ती गोंधळून बघत असते. तो म्हणतो, जाऊ दे ना, माझी बायको म्हणजे एक वेगळंच कॅरेक्टर आहे. तू एक काम कर, सखूताईला सांग. ती म्हणते ठीक आहे. आता सावली जात असते आणि तिलोत्तमा समोरून येते. आता सावली लगेच तोंड फिरवते. तिलोत्तमा म्हणते, तू इथे काय करतेस? तुला किती वेळा सांगितलं की माझ्यासमोर यायचं नाही आणि सारंगच्या रूमकडे भटकायचं पण नाही. हे सगळं दारातून सारंग बघत असतो. तिलोत्तमा म्हणते, बघितलं सारंग, किती बिनलाजी मुलगी आहे. अरे तुझ्याकडे येण्याचा ही बाणाच बघते. हिला खूप वेळा सांगितलं तुझ्यापासून लांब राहा, पण ही काय राहत नाही. हात जोडून म्हणते, आता तुला विनंती करते, हिच्यापासून लांब राहा. तिलोत्तमा रागाने निघून जाते. सावली सारंगसाठी चहा घेऊन दारात जाते, पण सारंग मात्र दार लावून घेतो. तोंडावर दार लावल्यामुळे सावलीच्या डोळ्यात पाणी येतं. ऐश्वर्या म्हणते, नील किती वेळा सांगितलं जास्त चहा घेत जाऊ नकोस, तू घेतला होता ना? तो म्हणतो, वा, सावलीने चहा अगदी मस्त बनवलाय. ती म्हणते, सावली ती इथे काय आली होती? तो म्हणतो, का आली होती म्हणजे चहा देण्यासाठी. ती म्हणते, नील माझे इयरिंग्ज गायब आहे. तो म्हणतो, ऐश्वर्या नीट बघ ना, इथेच असतील कुठेतरी. ती म्हणते, तुला माहिती आहे मी माझ्या वस्तू जागच्या जागी ठेवते. बाहेरचा चोर घरात आणल्यानंतर दुसरं काय होणार? मी बघतेच तिच्याकडं. नील म्हणतो, ऐश्वर्या, पण ऐश्वर्या काय ऐकत नाही आणि निघून जाते. सावली सखूच्या पायाला काहीतरी लावते. तेवढेच ऐश्वर्या जाते आणि म्हणते, वा वा वा, हे तुला छान जमतं.
सावली म्हणते, काय ऐश्वर्या मॅडम, ती चोरी करणं? सावली म्हणते, अहो हे काय बोलताय? आता ऐश्वर्या तिला पकडते आणि बाहेर ओढत नेते आणि मोठ्याने आवाज देते, मॉम मॉम, नील नील. तिला तो म्हणते, काय झालं ऐश्वर्या, तू एवढी का ओरडते? चंद्रकांत म्हणतो, काय झालं ऐश्वर्या? ती बाहेरचा चोर घरात आणल्यानंतर दुसरं काय होणार? तिला तो म्हणते, ऐश्वर्या नीट सांगशील का काय झालं ते? ती म्हणते, मॉम तुम्हाला आठवतं ह्या मुलीने सारंगचे कपलिंग चोरले होते? आता तिला तर मला आठवतं. ती म्हणते, हो चांगलंच आठवतं. ऐश्वर्या म्हणते, ही माझ्या रूममध्ये आली आणि हिने माझे डायमंडचे इयरिंग चोरले. सावली म्हणते, मी चोरी नाही केली. ऐश्वर्या म्हणते, हो कळेलच आता. बबलू जा आणि हिचं सगळं सामान घेऊन ये आणि इथे ठेव. चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या तू असं नाही करू शकत, सावली पण मेंदळ्यांची सून आहे. तिलोत्तम म्हणते, पहिली गोष्ट ही मेंदळ्यांची सून नाही आणि ऐश्वर्या असं करू शकते. बबलू जा आणि हिचं सामान घेऊन ये, यांच्या डोळ्यावर चांगुलपणाचा पडदा पडलाय. ऐश्वर्या म्हणते, पहिले बाहेर चोरी करत होती, आता घरात. तेवढेच सारंग येतो. सावली म्हणते, सारंग सर तुम्ही तरी सांगा ना, मी नाही चोरी करू शकत. अहो हे घर माझ्यासाठी मंदिर आहे आणि मंदिरात कुणी चोरी करतं का? आता सारंगला सावलीची खूप कीव येते. बबलू सामान घेऊन येतो. नील म्हणतो, ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, आता कळेलच ही चोर आहे की नाही. मला तर वाटतं हिचे घरचे पण चोर आहेत, ते पण मंदिरातल्या दानपेटीतले पैसे चोरत असतील. सावली म्हणते, ऐश्वर्या मॅडम मला जे काय बोलायचं ना ते बोला, पण माझ्या घरच्यांना नाही. ऐश्वर्या म्हणते, आता इयरिंग सापडले ना तुझे घरचे आणि तू सगळे जेलमध्ये जातील. ते आता सामाना शोधायला लागते, नंतर सावलीकडे बघते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.